स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष अष्टमी आहे आणि आज शुक्रवार आहे, तरी आजपासून आपण गुरुचरित्र पारायण प्रार सुरू करू शकता, ज्याचं तुम्ही सांगता दत्त जयंतीच्या दिवशी करू शकता. आणि म्हणून दत्त जयंतीनिमित्त ज्यांना ज्यांना सप्ताह करायचं आहे, गुरुचरित्र वाचन, नवनाथ पोथी वाचन किंवा श्रीपाद श्रीवल्लभ पोथी वाचन करायचं असेल तर आपण आजच या पारायणाची सुरुवात करावी आणि दत्त जयंतीला ह्या पारायणाची सांगता करावी. तसेच आज अष्टमी आहे आणि आज शुक्रवार आहे, तर आपल्या कुलदेवीचा वार आहे, तर आपण आपल्या कुलदेवीची सेवा करावी. जास्तीत जास्त कुलदेवीच्या सेवे कुलदेवीचा टाक असेल आपल्या घरामध्ये, तुळजाभवानीचा किंवा आई महालक्ष्मीचा किंवा सप्तशृंगीचा, वणीच्या सप्तशृंगीचा किंवा माहूरच्या रेणुका मातेचा, तर त्या टाकावरती आज तुम्ही अभिषेक करा. श्रीसुक्ताचा सोळा वेळा अभिषेक करा, कुंकुमार्चन ही सेवा करा. ज्या घरात कुलदेवीची सेवा नित्यपणे अखंडितपणे होते तेथे कुठल्याही प्रकारचा त्रास राहत नाही. कुलदेवीच्या अखंड सेवेमुळे घरामध्ये सुख, शांती, सौभाग्य नांदते. तसेच विवाह, नोकरी, संतती, शिक्षण, कर्ज, व्यापार हे सगळे प्रश्न सुटतात. आणि म्हणून आपण सप्ताहाची सुरुवात करून आज कुलदेवीची सेवा शुक्रवारची आवर्जून करावी. आणि आपण गुरुचरित्र पारायण जर करणार असाल तर पारायणाच्या पोथीच्या पहिल्या पानावरती जे नियम दिलेत ते नियम वाचून आपण त्याप्रमाणे सुरुवात करावी आणि त्याप्रमाणे दत्त जयंतीला सांगणं सांगता करावी. गुरुचरित्र हा अत्यंत मोठा ग्रंथ आहे, त्याच्या वाचनाने अनेक दोष जातात, जसे आपले पूर्व आयुष्याचे दोष, पितृशाप किंवा तळतळाट किंवा पितृदोष काही असतील, वैर असतील, हत्या ऋण असतील, तर ह्या सगळ्या दोषातून आपल्याला मुक्ती मिळते. तरी आपण गुरुचरित्र पारायण नक्की आज सुरू करा. आपल्याला काही अनुभव असतील तर नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.